Ahilyanagar महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज सभागृहात आयुक्त यशवंत डांगे यांच्या उपस्थितीत आरक्षण सोडतीचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम पार पडला. या सोडतीने अनेक इच्छुकांच्या राजकीय गणितांना जोरदार धक्का दिला आहे, तर काही भाग्यवान इच्छुकांसाठी ही लॉटरी ठरली आहे. यंदा 50% महिला आरक्षणामुळे 68 पैकी 34 जागा महिलांसाठी निश्चित झाल्या आहेत, ज्यामुळे अनेक पुरुष इच्छुकांच्या आशा मावळल्या आहेत. यामुळे राजकीय पक्षांसमोर आता आरक्षित प्रभागांसाठी योग्य महिला उमेदवार शोधण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. ही प्रारूप सोडत असून नागरिकांना 24 नोव्हेंबरपर्यंत हरकती नोंदविण्यासाठी वेळ देण्यात आला आहे. त्यानंतर 2 डिसेंबर रोजी अंतिम आरक्षण सोडत जाहीर होईल. निवडणूक तयारीसाठी आता इच्छुकांना प्रचारासाठी आणि पक्षांना योग्य उमेदवार निवडण्यासाठी पुरेसा अवधी मिळाला आहे. यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकीची रंगत निश्चितच वाढणार आहे. तर या आरक्षण सोडतीनंतर शहरातील राजकीय समीकरणे बदलतात का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
Ahilyanagar महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025चे आरक्षण सोडत या ठिकाणी संपन्न झालेले आहे. यामध्ये सर्वसाधारणपणे अनुसूचित जातीसाठी 9 प्रभाग राखीव होते. त्यातील 5 महिलांचं सोडतद्वारे आरक्षण काढण्यात आलेले आहेत. उर्वरित 4 अनुसूचित जातीचे जे आहेत तर ते सर्वसाधारण राहतील. एक STचा जो हे होता वार्ड होता, एक STचं पद होतं, एकल पद असल्यामुळे 18च्या निवडणुकीमध्ये ते महिलांसाठी आरक्षित होतं. यावेळेस ते सर्वसाधारण आरक्षित झालेलं आहे जमातीच्या बाबतीमध्ये. त्यानंतर OBCच्या आपल्याकडे एकूण 18 जागा आहेत. 18 जागा 17 आपण ओळीने दिलेल्या होत्या, एक साठी ड्रॉ काढला राहिलेल्या 7 वार्डमधून. अशा 18 जागापैकी जे 9 OBC महिलांसाठी आरक्षित होतात त्यातल्या 6 जागा ह्या थेट पद्धतीने होतात. या थेट पद्धतीने म्हणजे ज्या ठिकाणी SC पुरुष आहेत त्या 4, एक STचा पुरुष 5 आणि ज्या ठिकाणी 2 येतात SCचे OBCच्या त्यातली एक महिला आरक्षित होते. अशा 6 झाल्या. राहिलेल्या 3 ह्या राहिलेल्या 11 OBCच्या वार्डमधून आपण काढल्या सोडतीद्वारे. अशा प्रकारे OBC महिलांचं 9 आणि OBC 9 असे 18चं आपण आरक्षण काढलेलं आहे. त्यानंतर उर्वरित 68 पैकी ज्या 40 जागा राहतात त्यातल्या 20 महिला आणि 20 सर्वसाधारण आहेत. त्या 20 महिला आपण प्रत्येक प्रभागामध्ये चेक करत गेलो की 2 महिलांचे जिथं झाले, 2 महिला म्हणजे 50% आरक्षण जास्त व्हायला नको 4 मध्ये, त्या 2 महिला करत गेलो. त्याप्रमाणे आपण 20 महिलांचे आरक्षण आपण सर्वसाधारण महिलांचे आरक्षण केलेले आहेत आणि उरलेले 20 आहेत हे सर्वसाधारण महिलांसाठी आपण सर्वसाधारणसाठी आपण ही केलेले आहेत, घोषित केलेले आहेत. आता हे राज्य निवडणूक आयोगाकडे सादर केलं जाणार आहे, त्यांच्याकडून तपासून येईल. त्यानंतर ह्यावरती देखील हरकती सूचना होतील. नागरिकांना विनंती, काही शंका असतील तरी त्यांनी हरकतीद्वारे आपण घेऊ शकता. आणि त्यानंतर प्रारूप ची अंतिम आरक्षण हे आपण येणाऱ्या 2 डिसेंबरला आपण ते अंतिम आरक्षण प्रसिद्ध करणार आहोत. धन्यवाद.